श्री नवनाथ कथासार अध्याय एकतीस चौरंगीनाथाची कथा या अध्यायाच्या नित्यपठनाने किंवा वाचनाने कोणत्याही कपटमंत्राची बाधा होत नाही अध्यायाला सुरुवात होत आहे गतगोष्टीचा भुजावंतीला पश्चाताप झाला व ती प्राणघातास तयार झाली परंतु दासीने तिला सांगितले तुला जीव देण्याचे काहीही कारण नाही ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल तसेच घडून येईल उगाच खंत करीत बसू नको स्वस्तपणाने जाऊन झोप राजा शिकारी होऊन परत आल्यावर तुझ्या महालात येईल तेव्हा तू झोपून राहा उठू नको मग राजा तुला उठून झोपण्याचे कारण विचारील तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता जगू इच्छित नाही म्हणून राजा सांग अशा तऱ्हेने डोंग करून दाखविलीस म्हणजे राजा तुला रडण्याचे कारण विचारील तेव्हा तू त्याला सांग की तुमचा मुलगा कृष्णागर माझ्या मालात आला आणि मला धरायला धावला परंतु मी त्याला ढकलून दिले तेव्हा मला जगून काय करायचे आहे असे बोलल्यावर राजाला राग येईल मग तो मुलगा वगैरे काही मनात न आणता त्याला ताबडतोब ठार करील तो निर्दास्तपणे आनंदाने खुशाल राहा असा मार्ग सांगितला आणि दासी निघून गेली पूर्व सूचनेनुसार भुजावंती सुवर्ण मंचकावर झोपली तिने अन्नपाणी सर्व वर्ज केले अंगावरील दागदागिने काढून टाकले थोड्या वेळाने शशंकर राजा शिकारीहून परत आला नेहमीप्रमाणे भुजावंती पंचारती घेऊन आली नाही म्हणून राजाने तिची दासीजवळ चौकशी केली तेव्हा ती म्हणाली राणी कसल्या दुःखाने दुखावली आहे हे कळत नाही पण ती मंचकावर स्वस्त निजली आहे दासीचे बोलणे ऐकताच राजा भुजावंतीच्या महालात गेला तेथे पूर्वी ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती राजाने तिला निजण्याचे कारण विचारले तेव्हा ती काहीच न बोलता ढळढळा दर रडू लागले त्यामुळे राजाला अधिकच कळवळा आला व त्याने तिला जवळ घेतले तो पुन्हा पुन्हा विचारू लागला तो म्हणाला सखे इतके दुःख होण्याचे कारण काय तुला कोणी त्रास दिला का तसेच मला त्याचे केवळ नाव सांग म्हणजे मी त्याला होत्याचा नव्हता करून टाकतो तू माझी पट्टराणी वाकडी नजर करण्याचे धैर्य कोणाच्यात आहे तुम्हाला नाव सांग मी त्याला पृथ्वीवर ठेवीत नाही लगेच मारून टाकतो राजाचे आश्वासन ऐकून भुजावंतीला समाधान वाटले मग ती म्हणाली महाराज तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे तुम्ही शिकारीला गेल्यावर इथे कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला माझा हात धरून मला म्हणाला माझी इच्छा पुरी कर त्याची काम पाहून मी माझा हात युक्तीने सोडून घेतला आणि पळत दुसऱ्या महालात गेले तेव्हाची माझी अवस्था मी सांगूच शकत नाही चालता चालता पडलेही पण तसेच धडपडत उठले व पळाले एकदाची महालात येऊन पोहोचले आणि दार लावून घेतले तेव्हा त्याचा काहीच इलाज चालेनासा झाल्यावर तो निघून गेला आता मला जगण्याची इच्छा नाही पण मरण्यापूर्वी एकदा तुमचे दर्शन घ्यावे म्हणून हा प्राण रक्षण करून ठेवला आहे भुजवंतीचे हे, हे बोलणे ऐकून राजसक्रोध अनावर झाला त्याचे डोळे तांबडे लाल झाले होते राजवाड्याच्या बाहेर येऊन राजपुत्र कृष्णागरास मारून जाळून टाकण्याची किंवा हातपाय तोडून त्याला लांब टाकून देण्याबद्दल त्याने सेवकांना आज्ञा केली राजाची ती विचित्र आज्ञा ऐकून सेवक मुलाला घेऊन स्मशानात गेले व तेथे नेल्याची बातमी त्या सेवकांनी परत येऊन राजाला सांगितली राजाचे सेवक फार चतुर होते राजाने आपल्या मुलाला मारून टाकण्याची ही भयंकर आज्ञा रागाच्या भरात दिली आहे हे त्यांनी ओळखले होते त्याला मारले आणि राजाचा राग शांत झाला तर काय हो, अनर्थ होईल हे सांगता येत नाही असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले त्यामुळे ते परत राजाकडे गेले पण राजाचा निर्णय बदलला नाही राजाचा निश्चय पाहिल्यावर सेवकही निष्ठूर झाले व त्यांनी कृष्णागराला चवाट्यावर नेऊन सुवर्णाच्या चौरंगावर बसवले व त्याचे चराट्याने हातपाय बांधून टाकले कृष्णागराला चवाट्यावर नेल्याची वार्ता वाऱ्यासारखी गावात पसरली तेव्हा सगळे गावकरी झुंडी झुंडीने त्याला पाहायला गर्दी करून लागले काही जण बदली करून राजाचा हुकूम फिरवण्यासाठी राजवाड्यात गेले पण राजाचा भयंकर क्रोध पाहून कोणालाही राजाजवळ ती गोष्ट बोलण्याचा किंवा काढण्याचा धीर होईना इकडे राजाज्ञाचे पालन करण्यासाठी सेवकांनी कृष्णागराचे हातपाय तोडले आणि ते निघून गेले त्यामुळे तिथे एकच आकांत झाला कोणी कोणाला विचारीना कृष्णागर बेशुद्ध होऊन पडला त्याचे डोळे पांढरे लाल झाले जीव कासावीत झाला घशाला कोरड पडली तोंडातून फेस निघू लागला कृष्णागराची ती अवस्था पाहून गावातील लोकांना फार दुःख झाले म्हातारपणे राजाला चळ लागला असे अनेक लोक म्हणू लागले व शशंकराला दोष दिला त्यावेळी सहज गोरक्षनाथ व मच्छिंद्रनाथ तिथे आले होते गर्दी कशाची हे पाहण्यासाठी ते चव्हाट्यावर ते आले तेथे कृष्णागरास अशा विकल विकलावस्थेत पडलेला पाहून गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला सर्व हकीकत सांगितली ते ऐकून मच्छिंद्रनाथास त्याची दया आली त्याने लोकांकडून सर्व माहिती काढून घेतली व मग अंतर्दृष्टीने तो पाहू लागला तेव्हा त्याला सर्व खरा प्रकार कळला त्यामुळे मच्छिंद्रनाथाचा क्रोध आनावर झाला त्याला वाटले की राजाने मूर्खपणाने बायकोच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास ठेवून निर्दोषी मुलाचा घात केला आहे नंतर गोरक्षनाथानेही अंतर्दृष्टीने कृष्णागराचा सर्व वृत्तांत जाणला आणि त्यांना नावारूपास आणून प्रसिद्ध करावे म्हणून त्याने सुचवले त्यांनी कृष्णागरास त्या भयानक अवस्थेत चौरंगावर पाहिल्यामुळे त्याचे नाव चौरंगीनाथ असे ठेवले राजवाड्यात जाऊन राजाकडून याला मागून घ्यावे आणि नाथपंताची दीक्षा द्यावी असे गोरक्षनाथाने मच्छिंद्रनाथाला सुचवले परंतु राजा राणीला आपले सामर्थ्य दाखवून मगच हा कृष्णागर शिवपुत्र घेऊन जाऊ असे मच्छिंद्रनाथाचे म्हणणे पडले परंतु गोरक्षनाथाला हे मान्य नव्हते तो म्हणाला प्रथम चौरंगीला घेऊन जाऊ त्याला नाथपंताची दीक्षा देऊ सर्व विद्यामध्ये दे त्याला प्रवीण करू आणि त्याच्याच हातून राजाला सामर्थ्य दाखवू त्या व्यभिचारी राणीला चामुंडेला अर्पण करू सध्या तरी युक्तीने राजाचे मन वळून त्याच्याकडून त्याला मागून घेऊन जावे गोरक्षनाथाचे हे म्हणणे मचिंद्रनाथाने मान्य केले आणि लगेच राजवाड्यात गेले त्यांनी द्वारपालांना आपली नावे सांगून आपण राजाची भेट घेण्यासाठी आलो आहोत असा निरोप पाठवला राजाला हा निरोप कळताच त्याला फार आनंद झाला तो लगेच जातीने त्यांच्या स्वागताला गेला आल्याबरोबर राजा त्यांच्या पाया पडला राजाने त्यांची खूप स्तुती केली व त्यांना राजवाड्यात नेऊन सुवर्णाच्या मंचकावर बसविले नंतर त्याने षोडोपचारांनी यथाविधी पूजा केली व हात जोडून नम्रपणे त्यांच्यासमोर उभा राहिला आणि काय आज्ञा आहे ती सांगा अशी विनंती केली त्यावर मच्छिंद्रनाथाने सांगितले तो मी आज एका मुलाचे हातपाय तोडून टाकले आहेत तो मुलगा आमच्या स्वाधीन करावा एवढीच आमची इच्छा आहे मच्छिंद्रनाथाच्या या विचित्र मागणीचे राजाला मोठे आश्चर्य वाटले तो हसून म्हणाला महाराज त्याला हातपाय नाहीत मग त्याचा तुम्हाला काय उपयोग होणार तुम्हाला तो उपयोगी पडण्याऐवजी त्याचीच तुम्हाला सेवा करावी लागेल सगळीकडे अंगा खांद्यावर घेऊन फिरावे लागेल ते ऐकून मच्छिंद्रनाथ राजाला म्हणाला तू त्याला आमच्या स्वाधीन करणारा आहेस का नाही तेवढे फक्त सांग तो आम्हाला उपयोगी पडेल की नाही हे तू पाहू नकोस मच्छिंद्रनाथाने स्पष्टपणे विचारल्यावर राजाने मुलाला घेऊन जाण्याची परवानगी दिली राजाची परवानगी मिळताच दोघे गुरु शिष्य त्या मुलाला चौरंगासकट आपल्या शिबिरात घेऊन गेले बऱ्याच जणांच्या मनात अशी शंका आली की हे जती तर निर्जीवासही सजीव करू शकतात तर मग असे असताना त्यांनी या मुलाची अवस्था अशीच का ठेवली निर्जीव पुतळ्यातून गहिनीनाथ निर्माण केला मग कृष्णागराचे हातपाय पुन्हा निर्माण करणे त्यांना शक्य नव्हते काय परंतु त्याला त्या स्थितीत ठेवून त्यांना कार्यभाग करून घ्यायचा होता गोरक्षनाथ व मचिंद्रनाथ तेथे ते एक रात्र राहून पुढे चालू लागले पुढे ते हिंडत हिंदीत बद्रिकाश्रमात गेले शिवालयात जाऊन त्यांनी शिवाचे दर्शन घेतले चौरंगीला तेथेच ठेवून ते, ते दोघे अरण्यात गेले अरण्यात त्यांना एक गुहा दिसली त्यांनी चौरंगीला देवळातून आणून त्या गुहेत ठेवले आणि त्याची परीक्षा पाहण्याचे ठरवले त्या गुहेच्या तोंडाशी एक भले मोठे झाड होते त्या झाडाच्या सावलीत ते तिघेही बसले तेव्हा चौरंगीला नाथ दीक्षा देण्याची मच्छिंद्रनाथाने गोरक्षाला आज्ञा केली गुरुची आज्ञा ऐकून गोरक्षनाथ त्यावर म्हणाला चौरंगीनाथाचे तप पाहून मंगच मी त्याला अनुग्रह करीन मच्छिंद्रनाथाला शिष्याचे ते म्हणणे लगेच पटले व त्याने चौरंगीला विचारले बाळा इथे तप करीत बसशील का तप फार कठीण आहे तेव्हा चौरंगी कसलाही विचार न करता म्हणाला तुम्ही ठेवाल तिथे आनंदाने राहील सांगान ते मी करीन पण एकच विनंती आहे की तुम्ही कोठेही जा पण माझे दृष्टीने रक्षण करा एवढे मला दिलेत की माझे कल्याण झाले मच्छिंद्रनाथाने चौरंगीने केलेली विनंती आनंदाने मान्य केली मग त्याला गुहेत ठेवून तप कसे करायचे ते समजावून सांगितले मच्छिंद्रनाथ म्हणाला तू येथे बसून दृष्टी एकसारखी या समोरच्या शेळेकडे ठेव जर नजर दुसरीकडे गेली तर तो दगड अंगावर पडून नाहक मरण पावशील आणि शरीराचे चूर्ण होईल त्यामुळे आपल्याला जी कामे करायची आहेत ती जशीच्या तशीच राहून जातील तेव्हा फार सावधगिरीने राहा व आपले हित यातून साधून घे मग त्यांनी त्याला एक मंत्र सांगून त्याचा जप करायला सांगितला गोरक्षनाथाने त्याला एक फळ खायला दिले व सांगितले ही फळे खाऊन तू गुजारण कर मंत्र जपून तप कर आणि नजर सतत वर ठेवून जीवाचे रक्षण कर आम्ही लवकरच तीर्थयात्रा उरकुनी येथे येतो याप्रमाणे चौरंगीला सांगून ते दोघे बाहेर पडले त्यांनी गुहेच्या तोंडाशी एक शिळा ठेवली मग गोरक्षनाथाने चामुंडेचे स्मरण करताच ती भूतलावर उपस्थित झाली तेव्हा गोरक्षनाथ तिला म्हणाला या गुहेत एक जीव आहे त्याच्यासाठी तू नित्य फळे आणून देत जा म्हणजे ते तू खाऊन पोट भरील परंतु त्याला हे समजता कामाने चामुंडेला हे काम सांगून ते गिरणार पर्वतावर आले चामुंडा आज्ञेप्रमाणे बिनचूक काम करीत असे चौरंगीला मात्र दगड अंगावर पडेल याची सतत भीती होती व गोरक्षनाथानेही त्या दगडाबद्दल फार सावध राहण्यास बजावले होते एकसारखी नजरवर लावायला सांगितल्या कारणाने त्याला फळ खाण्याचेही भान राहत नसे तो फक्त हवा खाऊन राहत असे नजर हलू नये म्हणून अंगसुद्धा हलवीत नसे त्याचे लक्ष योग साधनेकडे असल्याने शरीर क्रुश होऊन केवळ हाडांचा सापळा तेवढा उरला अशा तऱ्हेने चौरंगीनाथ फार कठोर तपश्चर्या करीत राहिला श्री नवनाथ कथासार अध्याय एकतीस समाप्त होत आहे